गुजरात सुरत येथे राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची बैठक संपन्न. या बैठकीत अहमदाबाद येथील विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांना श्रद्धांजली. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे गुजरात येथे वाटचाल व पदाधिकारी यांच्याशी संपर्क व पुढील वाटचाली संदर्भात पत्रकार बांधव व पदाधिकारी यांना संस्थापक अध्यक्ष माननीय विजयजी सूर्यवंशी यांचे मार्गदर्शन. या बैठकी आयोजक अण्णा पाटील यांच्याकडून संस्थापक अध्यक्ष माननीय विजयजी सूर्यवंशी यांचे पुष्पहार, शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत. त्याचप्रमाणे विश्व हिंदू परिषदेचे कट्टर समर्थक माननीय विमलभाई पटेल यांचे हार पुष्पगुच्छ देऊन स्वागत व काँग्रेस पक्षाचे सुरत जिल्हा अध्यक्ष हरीशभाई सूर्यवंशी यांचेही पुष्पगुच्छ व हार देऊन स्वागत. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे मान्यवर झुंबरसिंग पाटील, प्रीतमसिंग चव्हाण, श्रावण पाटील यांचे पुष्पगुच्छ व हार देऊन स्वागत. आयोजक अण्णा पाटील यांचेही पुरोगामी संघाकडून पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन स्वागत. कार्यक्रमाच्या शेवटी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. आयोजक अण्णा पाटील, विमलभाई, हरीशभाई व पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय विजय सूर्यवंशी यांनी मार्गदर्शन केले.
એમને સ્વાગત કર્યું. પાટીલ એ પણ સ્વાગત કરतील.
पाटील साहेब या.
દાદુ.
चव्हाण साहेब पुढे या. विमलभाई तसेच अ, सूर्यवंशी साहेब, अजून रायगड जिल्ह्याचे पुरोगामी पत्रकार संघाचे मुख्य संपादक श्री विजय सूर्यवंशी साहेब, अ, यांच्या आशीर्वादाने मी जस्ट माझा थोडासा परिचय देतो. माझं नाव झुंबरसिंग जामसिंग पाटील, मूळ गाव मालेगाव तालुक्यात आहे. मी राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा विश्वस्त म्हणून काम करतोय.
कार्यक्रमाचे आपले अध्यक्ष अमीरभाई, तसेच आपले खानदेशवासी सूर्यवंशी साहेब आहेत आणि आपले राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष व शिवधर्म वृत्तपत्राचे धुळ्याचे संपादक माननीय विजयजी सूर्यवंशी साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
नमस्कार, जय भारत. आज सर्वप्रथम गुजरातमध्ये झालेल्या दुर्घटनेला आपण श्रद्धांजली श्रद्धांजली अर्पण करून पुढील कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आज व्यासपीठावर लाभलेले विमलभाई पटेल, गुजरात विमलभाई पटेल, तसेच आपले सूर्यवंशी साहेब काँग्रेसचे अध्यक्ष आणि तसेच आमचे महाराष्ट्र आणि संस्थापक अध्यक्ष राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक आणि अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी साहेब यांचं आज आम्हाला मार्गदर्शन त्याचप्रमाणे गुजरातमध्ये व्हावी अशी माझी इच्छा आहे. असे आम्ही आमच्या साहेबांना सांगितलं होतं. साहेबांनी आमच्यावर विश्वास दाखवून आम्ही त्यांना इथपर्यंत आणलेलो आहोत आणि माझे विश्वास इथं अण्णा पाटलांनी सार्थ केलेला आहे, म्हणून मी त्यांचा खूप खूप धन्यवाद आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
आज यहाँ पर सभी शौर्य भूमि महाराष्ट्र से जो भारत की धरा है उसी में जो शौर्य है, ऐसी महाराष्ट्र की भूमि से सभी यहाँ पर हमारे मराठी बांधव उपस्थित हो गए हैं। केवल मैं अकेला गुर्जर हूँ, गुजराती. पहले तो महाराष्ट्र, पहले महाराष्ट्र गुजरात सब एक ही थे. पटेल पाटिल, पटेल और पाटिल में कानों और मात्रा का रसोई और काने का ही फर्क है, बाकी पटेल और पाटिल सब एक ही है और हम सब बांधव है.
करने वाले हमारे छोटे भाई अन्ना पाटिल जी ने मेरे को निमंत्रण किया और हमको तो अच्छी तरह से सम्मान दिया, तो उसके लिए मैं सब पत्रकारों भाइयों का मैं आभार मानता हूँ.
बड़ा वाला आशीष भाई माधव गौशाला चलाते हैं. आज लगभग दो सौ गाय गौ माता उनके गौशाला में और उनके पास अभी भी दो सौ पाँच सौ आदमी से कम वर्कर नहीं, लेकिन इतनी बड़ी हस्ती हो के कि भाई मैं दवा लेके आपके प्रोग्राम में आता हूँ, ये प्रेम है. मैं।
जय शिवराय.
सबसे पहले पुरोगामी पत्रकार संघ इनका सूरत शहर में हार्दिक स्वागत है।
सर्वांना जय भारत.
जय भारत.
विचार मंचावर उपस्थित आजचे प्रमुख उपस्थिती विमलभाई पटेल, आमचे आम्ही त्यांना भाऊबंदही म्हणता येईल ते सूर्यवंशी सर, आणि ज्यांच्यामुळे आपण इथे गुजरातमध्ये आहे, माध्यम जरी श्रावण पाटील असेल पण अण्णा पाटील यांच्यामुळे आपण इथे गुजरातमध्ये पोहोचलो, त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवल्या. सर्वांचे
पुरोगामी पत्रकार संघाची सुरुवात झाली. यामध्ये पत्रकारांवर होणारे अन्याय अत्याचार तर अनेक प्रमाणे होतात. प्रकार पत्रकार जरी सक्षम असले परंतु अनेक वेळेस गावगुंड असतील किंवा राजकीय प्रेशर असेल, अनेक असा प्रेशर हा पत्रकारांना काम करताना येत असतो आणि त्या पत्रकारांना न्याय मिळवून देण्यासाठी अनेकदा आम्ही लढाया केल्यात. अनेक वेळेस असं प्रसंग आले की तुम्ही पेपरला बातमी वाचली असेल की पत्रकारांना काही ठिकाणी पोलीस पोलीस स्टेशनमध्ये अर्धनग्न सुद्धा केले. त्या त्यावेळेस जिथे जिथे पत्रकारांना अन्याय झाला तिथे तिथे पुरोगामी पत्रकार संघटना पोहोचली आणि त्यांना न्याय मिळवून देत असते. पण पत्रकारांना पत्रकारांसाठी भांडत असताना, पत्रकारांना न्याय मिळवून देत असताना मग समाजामधील काही घटक होते, त्यांचं असं म्हणणं होतं की आपण पत्रकारांसाठी ठीक आहे पण आम्ही सामाजिक काम करतो, मग आमच्यासाठी काय? मग आम्ही एक सुरुवात केली की ज्याप्रमाणे राजकीय पक्षामध्ये वेगवेगळे सेल्स असतात त्याचप्रमाणे आपण पुत्र पुरोगामी पत्रकार संघाचे वेगवेगळे वेगवेगळ्या समिती आहेत. त्याच्यामध्ये आम्ही प्रथमतः अन्याय अत्याचार निवारण समिती, ज्यामध्ये महिला असेल, पुरुष असेल किंवा समाजातील कुठलाही घटक असेल त्याच्यावर अन्याय होत असेल तर त्यासाठी अन्याय अत्याचार निवारण समिती काम करते. त्याच्यानंतर बळीराजा एकता शेतकऱ्यांसाठी सुद्धा आमची संघटना काम करते. आत्ताच काल आमची चर्चा झाली श्रावण पाटील की वाहतूकसाठी म्हणजे ट्रॅफिकमध्ये जे ड्रायव्हर बंधू असतील किंवा त्या क्षेत्रातले जे काम करणारे त्यांना खूप पोलीसकडून किंवा इतर याच्याकडून खूप त्रास होत असतो. त्या ड्रायव्हरची कुठल्याच माणसाची इच्छा नसते की समोरच्याला मारावं, पण त्याच्या अचुकीमुळे किंवा त्याची चुकी नसताना पण एखाद्या वेळेस ऍक्सिडेंट होतो आणि मग ती पब्लिक त्याला त्या पद्धतीने त्याला मारहाण करते वगैरे आणि त्याच्यावर केसेस होतात. त्याच्यासाठी काही करता येईल का म्हणून ती एक आम्ही त्याची एक सुरुवात आम्ही करणार आहोत. त्याच्यावर मानव अधिकार आहे. अजून जास्त विशेष करून आम्ही गाव विकास समितीवर जास्त फोकस देणार होतो की गावामध्ये गाव तिथे पुरोगामी पत्रकार संघ पोहोचले पाहिजे. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे सहासष्ट मध्ये माननीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली, प्रत्येक गावागावामध्ये शिवसेनेचे बोर्ड लागले, त्याच पद्धतीने ती संकल्पना घेऊन आम्ही गाव तिथे पुरोगामी आणि गाव.